सर्वांना नमस्कार. उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती देशभरात उत्साहाने साजरी होत आहे. या निमित्ताने आज आपल्या भेटीला साहित्यिक प्रति गाडगेबाबा नटसम्राट आदरणीय फुलचंद नागटिळक सर हे भेटायला आलेले आहेत. श्री शिवाजी महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. एका साहित्यिकाला भेट देणं आणि त्याच्या अंतरंगातून आलेले विचार समजून घेणं ही समाजासाठी एक खूप मोठी उपलब्धी असते. या निमित्तानं त्यांचे विचार आणि त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रात दिलेलं योगदान हे आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं असतं. आज मी सरांना माझा काव्यसंग्रह अंगणातून नभांगणात हा भेट दिलेला आहे. या निमित्तानं त्यांनी दिलेली प्रतिक्रिया बोलकी होती आणि ती मनाला प्रसन्नता देऊन गेली. त्यांनी त्यांच्या संवादातून मला असं सांगितलं की साहित्यातून निर्माण झालेली ही जी परंपरा आहे ती बार्शीची साहित्य संपदा अत्यंत पुढे घेऊन जाणारी गोष्ट असते. साहित्यिक हा समाजाला प्रेरक असतो, दिशादर्शक असतो. तुमची कविता असेल, कादंबरी असेल, नाटक असेल किंवा इतर वाङ्मय प्रकार असतील, आपण समाजापर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून पोहोचत असतो. आज या शिक्षण पंढरीमध्ये फुलचंद नागटिळक सर आले आणि साहित्याचा वसा आणि वारसा की जो आम्हाला कर्मवीर मामासाहेब जगदाळे, शाहीर अमर शेख अशा दिग्गज व्यक्तिमत्वांनी या बार्शीला बहाल केलेला आहे. आणि हीच विचारधारा लक्षात घेऊन सामाजिक परिवर्तनाचं जे कार्य आहे हे बार्शीला एक मोठं असं भूषण आहे. या निमित्तानं ही साहित्यिक संपदा या बार्शीच्या जाणीवांना अत्यंत प्रगल्भ करेल. त्यातून नवयुवक, त्यातून ही पिढी मार्गदर्शन घेईल आणि बार्शीचा जो विकास आहे तो आणखीन पुढे नेण्याचा जो वसा आणि वारसा आम्ही घेतलेला आहे तो या निमित्ताने जाईल. त्यांना भेटत असताना सरांनी माझ्याशी खूप दिलखुलास गप्पा मा आम्ही मारल्या. या गप्पा मारत असताना सर आम्हाला म्हणाले की पुस्तक हे बाळ असतं आणि या पुस्तकातून व्यक्ती आपल्या विचाराचा संस्कार करत असते. हा संस्कार बहुजन समाजासाठी आहे. हा विचार त्याच्यामधल्या जाणीवांना प्रगल्भ करण्यासाठी आहे. या पुस्तकाच्या रूपानं सर मी तुम्हाला आश्वस्त करतो की शैक्षणिक क्षेत्रामध्ये येणाऱ्या काळात आम्ही आणखीन जोमाने कार्य करू. मग ते साहित्यिक असेल, सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल किंवा वेगवेगळ्या विद्यार्थी समूहापर्यंत आम्ही घेऊन जाऊ आणि यातून पुन्हा साहित्यिक आणि या साहित्याच्या नगरीमध्ये आपण यावं आणि आमच्या कार्याला दाद द्यावी अशी अपेक्षा या निमित्ताने करतो.
विद्यार्थी जवळ
आपले मनपूर्वक धन्यवाद सर. झुंबाड सर या निमित्ताने स्वागत करत आहेत आणि सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं मी आपले पुन्हा एकदा धन्यवाद मानतो. मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.